संकल्प प्रतिष्ठानच्या नवरात्रौत्सवात दहाव्या दिवशी ही मान्यवर कलाकारांची विशेष उपस्थिती. गरबा व दांडिया रसिकांचे ठाण्यातील सर्वात प्रसिद्ध आणि आवडते ठिकाण म्हणजे संकल्प प्रतिष्ठानचा संकल्प दांडिया उत्सव. हा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. संकल्प प्रतिष्ठान म्हणजे उत्सव व परंपरा जपणारे एक अनोखे नाते. संकल्प प्रतिष्ठानतर्फे विविध सण उत्सव हे समाजातील घटकांना एकत्रित आणून गुण्यागोविंदाने साजरे केले जातात. आमदार, शिवसेना उपनेते रविंद्र फाटक यांच्या वतीने आयोजित आपला दांडिया संकल्प दांडियाचा दहावा दिवस आनंदात, जल्लोषात, उत्साहात संपन्न झाला. यावेळी दांडिया रसिकांनी संकल्प दांडियामध्ये दांडियाचा आनंद घेतला. यावेळी लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्व सहभागी झाले होते. संकल्प प्रतिष्ठान आयोजित संकल्प दांडिया दोन हजार पंचवीस यंदा विसावे वर्ष आहे. दांडियाच्या दहाव्या दिवशी काल संकल्प दांडिया गरबा रसिकांबरोबर वरुण राजाच्या जोडीने भरघोस प्रतिसादात साजरा केला. यावेळी अभिनेते विजय वर्मा, दिव्येंदु शर्मा, विशाल जेठवा आणि करण ठक्कर हे उपस्थित होते. तसेच सदर रास गरब्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते व रवींद्र फाटक यांच्या मार्गदर्शनाखाली विजेत्या स्पर्धकांना पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी माजी नगरसेविका जयश्री फाटक, माजी नगरसेविका नम्रता फाटक व इतर मान्यवर पदाधिकारी, बंधू भगिनी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जल्दी जल्दी उस साइड से कॉन्सोलेशन प्राइज देगा, उसको बाद में देंगे, दो मिनट. ओ, तू बात है भाई, he is best dancer male. Yes, Android phone इनको मिलेगा रविंद्र फाटक साहब की ओर से. ये अनोखा इनाम बेस्ट डांसर मेल को दिया जा रहा है. अँड्रॉइड फोन, सिम कार्ड स्वतः घेवा. हाँ, ये बात.
एक मिनिट.
Best dancer female Alisha Yerulkar.